This year, more than 2 crores of property.
करतात आणि ते आम्हाला सांगतात की 3%पेक्षा मी कमी करू शकत नाही, कारण इन्स्टिट्यूट
वर्ष शिक्षा सजेस्ट केलेली आहे. तर त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला जे मॅजिस्ट्रेट्स आपण जरी 392ला
प्रिन्सिपल सेक्रेटरी रेव्हेन्यू ॲग्री झाले. आता ॲग्री झाल्यानंतर ते म्हणाले की साहेब, तुम्ही पोस्ट क्रिएट करा. 100%, 2% कोर्ट मान्य करणार नाही, परंतु 1%पर्यंत मान्य करेल अशी मला खात्री आहे. ते
की त्याचं कन्व्हिक्शन होणं याच्याकडे आपण सर्कमस्टेन्शियल एव्हिडन्स असेल किंवा विटनेसेस असतील, आता नवीन CCTV
Matter civil offense, or some people say it is a criminal offense.
जी सार्वजनिक स्थानं जसं की railway station, bus station, malls, multiplexes, प्रार्थनास्थळ, park.
Nanded इथपर्यंत ही बॉर्डर आहे तरी. आणि आमचं सर जे आहे पण
आणि चेन स्नॅचिंगमध्ये पहिला 6 महिने 5 आणि आताच्या 6 महिन्यामध्ये एकही चेन स्नॅचिंग नाही. संपूर्ण
सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर लोकांना त्यांचे पैसे परत मिळणं. आणि मगाशी जे सांगितलं, कायद्यात जे बदल करायचे आहेत ते बदल तर आपण करूच, पण त्यासोबत मला असं वाटतं की खूप चांगले प्रेझेंटेशन्स या ठिकाणी झालेले आहेत, त्याच्यावर चर्चाही झालेली आहे. सरकार म्हणून त्याच्यावर जी ऍक्टिव्हिटी केली पाहिजे ते तर आम्ही करूच, पण फोर्स म्हणून आपल्याला देखील या प्रत्येक प्रेझेंटेशनमधनं जो क्लू आपण घेतलाय आपापल्या स्तरावर त्याच्यामध्ये आपण काय परिणामकारकता आणू शकू याचा प्रयत्न जर आपण सगळ्यांनी केला तर मला विश्वास आहे की आपली सर्वांची क्षमता इतकी मोठी आहे की आपण निश्चितपणे उत्तम कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती या ठिकाणी राखू शकू आणि सामान्य माणसाचं जीवन जे आहे ते भयमुक्त करू शकू. त्याकरता आपल्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद.
जरी कितीही काही गैरप्रकार आपल्याला दिसत असले, काही ऑब्जेक्शनेबल गोष्ट,
महाराष्ट्रासाठी केला तरी चालेल सर. आणि ई कोर्ट आपल्याला प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये करावं लागेल सर. हे आम्ही.
पोलीस कर्मचाऱ्यांची 10 वर्ष सर्व्हिस झालेली असेल, अधिकाऱ्यांची 10 वर्ष सर्व्हिस झालेली, it's image, यासाठी काही जर एक्सपर्ट्स लोकांची मदत लागली तर ती मदत घेण्यात यावी, परंतु ट्रेंड्स इन क्राईम याची वेळोवेळी माहिती देणं आवश्यक आहे. इन्स्टिट्यूशन्समध्ये किंवा हाऊसिंग कॉलनीजमध्ये काय व्यवस्था करावी यासंबंधी मार्गदर्शन वेळोवेळी करत राहावं.